हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना Shri Swami Samarth.
Hello,
Good morning.
Good morning. आज आम्ही पापडांचं काम करणार आहे. ते हा एक एक लाईनीमध्ये ठेवायचं.
आज त्यासाठी इथं मागे हे आथरले साडी बघू शकता त्याच्यावर, कारण आता मोठे भांडे नाही एवढं मोठमोठे ठेवायला, सामान भरपूर आहे. मग खाली साडी आथरून हे सगळे डबे रिकामे करून मग घासायचे.
इथे मी खाली साडी आथरली स्वच्छ धुतलेली आणि सगळे डबे इथे रिकामे करून घेतले. मी एकाच साडीवर सगळं टाकलं, कारण हे डबे पूर्ण भरलेले होते आणि मोठे भांडे पण नव्हते एवढे, सगळे छोटे भांडे जास्त. मग म्हटलं एक साडीवर सगळं बसून जाईल म्हणून मी साडी आथरली. मग मागच्या व्हिडिओमध्ये बघितले तुम्ही सगळे, मी छोटे भांडे सगळे घासून ठेवले होते. मग आज सगळे मोठे डबे काढून घेतले घासण्यासाठी. इथे मी पापड काढते हळूहळू, कारण हे पापड एकदम हळूहळू ठेवावे लागतं, लगेच तुटून जातात. उडदाचे पापड आहे हे, त्या साईडला तांदळाचे पापड आहे. मी आत्ता काही उन्हात नाही टाकलं वाळत, कारण आताच बनवलेलं आहे सगळं, मग त्यांना ऊन द्यायची पण काही गरज नव्हती. आणि इथं आदूचं चालले, मला पण काहीतरी ओतायला दे. मग मी तिला म्हटलं उपवासाचं जेवढं पदार्थ आहे तेवढे तू एक साईडला ओतून घे. इथं ह्या ओतल्या, ह्या मागच्या वर्षीच्या कुरडा आहे. ह्या नागलीच्या पापड्या मी मागच्या वर्षी नागलीच्या पापड्या केल्या होत्या, त्या उरलेल्या होत्या. मग या वर्षी काही नागलीचे पापड बनवले नाही.
वाळवणीचे पदार्थ सगळे वाळवणीचे. इथं हे पापड्या, हे पापड, शेवया ह्या त्या या वर्षीच्या, आणि तिकडं उपवासाचं आहे सगळं, त्या साईडला उपवासाचं आहे. इथं पण हे चकल्या ह्या गेल्या वर्षीच्याच आहे, नागलीच्या, हे फक्त गेल्या वर्षीचे हे दोन. आणि इथं ह्या शेवया.
या शेवया गव्हाच्या एवढं. आता सगळे डब्बे घासून घेते, ठेवते. इथे डब्बे काढून ठेवलेत. आता हे सगळं वाळवणीचं आहे. इथं हे वेपर्स पण गेल्या वर्षीचे, या वर्षी काही वेपर्स केलंच नाही. हे उपवासाचं सगळं एक साईडला आहे आणि हे सगळे एक साईडला. आता सगळे डब्बे घासून ठेवते. इथं डब्बे काढून ठेवले, ते डब्बे घासून घे. झाकणांवर खूपच धूळ बसली होती, त्यामुळे मी पहिले ओले करून घेतले झाकणं, मग नंतर स्वच्छ घासून घेतले. पहिले झाकणं घासून घेतले डब्यांचे. झाकणांना जर पेपर नाही लावले ना तर धूळ खूप बसते आणि न लावले तर मग जास्त नाही बसत. मी डब्यांचे झाकणं घासत होते तोपर्यंत मला आदूने सगळे डब्बे आणून दिले किचनमध्ये. आणि माझा एक साईडला स्वयंपाक पण चालू होता, कुकर लावलेला होता गॅसवरती. येथे बघू शकता नळाचं प्रेशर खूपच कमी असतं, कारण त्यामध्ये सारखी घाण अटकून राहते. बोरचं पाणी असल्यामुळे सारखं खारं पाणी त्यामध्ये जास्त खार साचलेला असतो. ते डब्यांचे झाकणं ठेवलेत मी सुकायला पाटीमध्ये आणि डब्बे इथे ठेवलेत सगळे सुकण्यासाठी फॅन खाली. सुकलेले आहेत म्हणजे, तरी अजून बाकीचे डब्बे आहेत घासायचे, पण हे एवढं भरून ठेवलं का मग ते घासून घेईल. पहिले मी कोरड्या कपड्याने डबे पुसून घेतले व्यवस्थित, मग नंतर कागद टाकले आणि मग जे भरायचे ते भरून घेतले. इथे मी शेवया भरून घेतल्या पहिल्या.
या ठिकाणी मी सगळे डबे भरून ठेवले. वेपर्स फक्त बाकी होते, कारण मी ते सुकायला ठेवले होते उन्हामध्ये जरा. ते मागच्या वर्षीचे असल्यामुळे मी वरती ठेवले उन्हामध्ये टेरेसवरती, आणि हे काही ठेवलं नाही बाकीचं.
पूर्ण भरून ठेवले डबे. आता यांच्यावर नावं टाकून घेते. हे इकडचे रिकामे आहेत, अजून बाकीचं भरायचं आहे. आता एवढे नावं टाकून घेते.
यावर्षी पण मी वेपर्स नाही बनवले, कारण मागच्या वर्षीचेच एक डब्बा भरून वेपर्स होते. इथे मी एक कागद घेतले, तो व्यवस्थित कट करून घेते आणि डब्यांवर चिटकून देते. ज्या डब्यामध्ये काय असेल ते नाव लिहून मग डब्यांवर चिटकवते, म्हणजे आपल्याला सापडायला पण व्यवस्थित लगेच मिळून जातं समोरच नाव असल्यामुळे. जर डब्यांवर नावं नसले ना मग लगेच समजत नाही, कारण सगळे डबे सारखेच असल्यावर सगळे डबे शोधावे लागतात, तेव्हा कुठं ते सापडतं. म्हणून मग हे चिटकवलेलं बरं असं.
आता तुम्हाला समोर जेवढे पदार्थ दिसत आहेत तेवढ्या सर्व पदार्थांची रेसिपी मी चॅनेलवर टाकली आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि माझ्या चॅनेलचं नाव आहे Ada आणि मम्मा, या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्या रेसिपींचे व्हिडिओ मिळून जातील, तर नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. डब्यांच्या झाकणांना मला पेपर लावायचे होते, पण मी आज विसरून गेले पेपर आणायचे. नंतर मग आणून आणि लावून घेईल डब्यांना व्यवस्थित, म्हणजे धूळ बसणार नाही लगेच.